Audio Jungle. Audio Jungle.
पालघरमधील विक्रमगडपैकी खुडेद येथून धरतरी फाउंडेशन अंतर्गत बिरसा बाल शिक्षण केंद्रातील लहान मुलांच्या जव्हार दर्शन सहलीचे आयोजन केले होते. यामध्ये जांभा येथील 6, झाबपाडा 2, गारमाळ 19 आणि महालेपाडा येथून 30 असे एकूण 57 विद्यार्थी या सहलीत सहभागी झाले होते. सहलीत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना ऐतिहासिक वारसा असलेल्या जव्हार संस्थानातील राजे, सरदार, मावळे आणि क्रांतीवीरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक पावनभूमी व पर्यटन क्षेत्र असलेल्या भूपतगड, जुना राजवाडा, जयविलास पॅलेस, शिरपामाळ, जयसागर धरण, खंडेराव मंदिर, काट्या मारुती मंदिर, सनसेट पॉइंट, महादेव मंदिर या ठिकाणी लहान मुलांच्या सहलीचे आयोजन करण्यात आले होते. या सहलीत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना धरतरी फाउंडेशनचे कार्यकर्ते भारत पाटारा यांनी ऐतिहासिक पावनभूमीविषयी सविस्तर माहिती देऊन ही ठिकाणे पाहून विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद लुटला आहे. यावेळी सहल प्रमुख संदीप पाटारा, नंदा पाटारा, धरतरी फाउंडेशनचे कार्यकर्ते किरण लोहार, वसंत तुमडा, सुशीला पाटारा व इतर कार्यकर्ते सहभागी झाले होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी पालघर प्रतिनिधी मनोज कांबडी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.